महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा हवामान अंदाज सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांनी दिला आहे. त्यांच्या अंदाजानुसार सप्टेंबर महिन्यात काही दिवस कोरडे वातावरण राहणार असले तरी त्यानंतर परतीच्या पावसाची दमदार सुरुवात होईल. हा पाऊस राज्यातील शेती, पिके आणि धरणसाठ्यांसाठी निर्णायक ठरणार आहे. 4 ते सप्टेंबर 12 सूर्यदर्शन आणि शेतीकामांना चालना. 4 सप्टेंबर रोजी राज्यात काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे. परंतु 5 सप्टेंबरपासून 12 सप्टेंबरपर्यंत हवामान पूर्णपणे उघडे राहील. या काळात शेतकरी आपली महत्त्वाची शेतीची कामे, जसे की फवारणी, तण नियंत्रण, काढणी इत्यादी निश्चिंतपणे करू शकतील. अपवाद म्हणून उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक, इगतपुरी आणि नगर जिल्ह्यांच्या काही भागांत मात्र 4 ते 7 सप्टेंबर दरम्यान पावसाचे सत्र राहणार आहे. 13 सप्टेंबरपासून परतीच्या पावसाची दमदार सुरुवात. सप्टेंबर 12 रोजी विदर्भातील हिंगोली, नांदेड, वाशिम, यवतमाळ, अकोला आणि अमरावती जिल्ह्यांत पावसाची सुरुवात होईल. 13 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात परतीच्या पावसाचा जोरदार बरसात होणार आहे. हा पाऊस 17 सप्टेंबरपर्यंत सलग राहील. बीड, नांदेड, लातूर, सोलापूर आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये या काळात मोठ्या प्रमाणात पाऊस होईल. धरण भरून वाहण्याची शक्यता. पंजाब डख यांच्या अंदाजानुसार या परतीच्या पावसामुळे राज्यातील अनेक धरणे पूर्ण क्षमतेने भरून वाहण्याची शक्यता आहे. विशेषतः खालील धरणांमध्ये पाण्याचा साठा प्रचंड वाढेल. जायकवाडी, येलदरी, सिद्धेश्वर, मांजरा, दुधना, निळवंडे या धरणांतून पाण्याचा विसर्ग सुरू होण्याचीही शक्यता आहे. दुसरा परतीचा पाऊस वजा सप्टेंबर शेवटचा आठवडा. 25 ते सप्टेंबर 28 दरम्यान राज्यात पुन्हा एकदा परतीचा पाऊस होईल. हा पाऊस खरीप पिकांच्या शेवटच्या टप्प्यात खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ऑक्टोबरमधील मोठा परतीचा पाऊस. ऑक्टोबर महिन्यातही 10 ते ऑक्टोबर 13 दरम्यान राज्यभर मोठा परतीचा पाऊस होईल. या पावसामुळे खरीप हंगामाची सांगता पावसाळी वातावरणात होईल आणि पुढील रब्बी पिकांसाठी ओलावा तयार राहील. 13 ऑक्टोबरनंतर मात्र पावसाळा हळूहळू पूर्णपणे मागे हटेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे. 1, 4 ते सप्टेंबर 12 दरम्यान हवामान कोरडे असल्याने फवारणी, निंदण काढणीसारखी कामे करून घ्यावी. 2, 13 सप्टेंबरपासून परतीचा पाऊस सुरू होणार असल्याने शेतकऱ्यांनी पिकांचे संरक्षणात्मक उपाय करावे. 3, धरणे भरून वाहण्याची शक्यता असल्याने नदीकाठच्या गावांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. 4, ऑक्टोबरमधील परतीचा पाऊस रब्बी हंगामासाठी मातीतील ओलावा टिकवून ठेवेल. एकूणच सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यांत महाराष्ट्रात पावसाची 2 ते 3 मोठी सत्रे येणार आहेत. हा पाऊस खरीप हंगामाच्या अंतिम टप्प्यासाठी आणि आगामी रब्बी हंगामासाठी वरदान ठरणार आहे.